नमस्कार, मी कल्पना नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण भरपूर पर्सची ऑर्डर पटपट कशी कंप्लीट करायची हे बघणार आहोत. मला इथे जवळपास 18 साईड पर्सची ऑर्डर आलेली आहे. एका ताईंना भिशी पार्टीसाठी अशा एकाच साईजमध्ये साईड पर्स बनवून हव्या आहेत. तर आजची ही ऑर्डर मला कशी मिळाली आणि ही ऑर्डर पटपट पूर्ण करण्यासाठी मी काय ट्रिक वापरल्या किंवा ही ऑर्डर मी कशी पूर्ण केली हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. आता ही साईड पर्सची मापं सांगते तुम्हाला मी. याची रुंदी आहे 7 इंच आणि याची उंची जवळपास 9 इंच घेतलेली आहे. आणि या साईड पर्सला एकूण 3 कप्पे केले आहेत. अशा या पर्स मी एकूण 3 रंगामध्ये कंप्लीट केले आहेत. आणि या पर्सला मी रेडीमेड बेल्ट वापरले आहेत आणि बेल्टला ॲडजस्टरही वापरला आहे. ॲडजस्टर वापरल्यामुळे या पर्सचा बेल्ट आपण आपल्या उंचीनुसार लहान मोठा करू शकतो. तुम्ही जर माझ्यासारखंच पर्स शिवून घरामधूनच विक्री करत असाल तर तुमच्यासाठी मी या व्हिडिओमध्ये व्यवसाय वाढवण्याविषयी किंवा पर्सची विक्री करण्यासाठी किंवा समजा कस्टमर कसे मिळवायचे याविषयी थोडी थोडी माहिती.